सध्या ST महामंडळाच्या बसेस अनेकदा ठिकठिकाणी बंद पडतानाचं चित्र आपण पाहिलं असेल. असाच काहीसा प्रसंग आज नरसी फाटा ते सेनगाव रोडवर आलाय. हिंगोलीवरून रिसोड जाणारी ST महामंडळाची मानव विकासाची बस क्रमांक MH 06 8558 हिंगोलीवरून रिसोडकडे जात असताना सवड ते नरसी फाटा मार्गावर भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणीचे निमंत्रित सदस्य तथा भाजप युवा नेते शिवाजीराव मुटकुळे प्रवास करत असताना समोर जात असलेल्या ST महामंडळाच्या बसमधून मोठ्या प्रमाणात धूर निघत असताना त्यांनी पाहिलं. त्यानंतर तात्काळ त्यांनी ती बस थांबवली. त्यानंतर संबंधित ST महामंडळ आगाराच्या अधिकाऱ्यांशी संवाद देखील साधला. प्रवाशांच्या जीवाशी खेळू नका असं म्हणत तात्काळ ही बस डेपोत लावा आणि चांगली बस पाठवा असे आदेशही दिले. अधिकाऱ्यांशी त्यांनी फोनवरून संवाद देखील साधला. पाहुयात.
हॅलो भाऊ, एक मिनिट लाईनवर घेतो.
हॅलो.
हॅलो.
शिवाजी मुटकुळे बोलतो.
हां, बोला.
एक तुमची बस होती ही नरसीत जाणारी. त्या बस एवढं झोपट निघू लागलं की आम्हाला वाटलं पेटती का बस.
हं, हं, हं.
हे एकदा काय करा, मेंटेनन्स काय तुमचे मेंटेनन्स पाहून घ्या. अशा बस रोडवर
गाडी नंबर कोणता होता? गाडी नंबर?
8558 गाडी नंबर आहे. MH 06 मानविकाची बस आहे, हिंगोली रिसोड जाणार आहे.
हं, हं, हं.
लोकांच्या जीवाशी खेळू नका. ज्या बस असतील व्यवस्थित असतील त्या साईडला लावा, चालू नका त्या बस. चालू नका.
बर.
हं? काळजी घ्या, ती बस काय तिथे त्याचं मेंटेनन्स करून घ्या.
हं, हं.
हं?
हो.
जिल्ह्यात सध्या तीनही विधानसभा मतदारसंघात विविध मार्गांवर धावत असलेल्या बस अनेकदा बंद पडताना आपण पाहिल्या असतील. अनेकदा प्रवाशांना याचा नाहक त्रास होताना देखील पाहायला मिळतोय. सदरील बसेसचे इंजिन काम देखील निघाल्याचं चालक आणि वाहनांनी यावेळी सांगितलं आहे. तात्काळ अशा बसेस प्रवाशांसाठी वापरू नका असं म्हणत शिवाजीराव मुटकुळे यांनी यावेळी आगार प्रमुखांकडे सवाल उपस्थित केला आहे. नुसता विकासच नव्हे तर डोळ्यासमोर दिसणाऱ्या अनेक अडीअडचणी सोडवत डोळ्यासमोर दिसणारी तथा होणारी हानी देखील टळली पाहिजे, हाच उद्देश समोर ठेवत शिवाजीरावांच्या सतर्कपणामुळे जणू काही प्रवाशांचे जीवन वाचलेत. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.